मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला अशा तीन हृदयाला गोष्टी भिडणाऱ्या सांगणार आहे, ज्या ऐकल्यावर न कळत तुम्हाला तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. तर आपल्या स्टोरीचं नाव आहे बाबांचा शेवटचा फोन. एक तरुण मुलगा मोठ्या शहरामध्ये नोकरीसाठी गेला. स्वप्न मोठी होती, यशाची धडपड होती, पैसा कमवायचा होता, पण या धावपळीमध्ये त्याने आईबाबांना भेटायला महिने महिने वेळ काढला नाही. एका रात्री अचानक फोन वाजला आणि तो फोन त्याच्या बाबांचा होता. मुलगा थोडा त्रासिक आवाजामध्ये म्हणाला, बाबा इतक्या उशिरा का फोन केला, मी खूप बिझी आहे. बाबा शांतपणे म्हणाले, बाळा तुझा फक्त मला आवाज ऐकायचा होता म्हणून फोन केला होता, बाकी काही विशेष कारण नाही. मुलगा म्हणतो, ठीक आहे बाबा, उद्या बोलू आपण, मला आता खूप काम आहे. आणि त्याने फोन कट केला. दुसऱ्या दिवशी सकाळी आईचा रडवलेला फोन आला, बाळा तुझे बाबा रात्री गेले रे. अचानक मुलगा अवाक झाला, त्याच्या हातातून मोबाईल खाली पडला. कालचा तो शेवटचा फोन त्याला आठवला. बाबांनी फक्त थोडासा वेळ आणि थोडंसं बोलणं मागितलं होतं, पण त्यांनी ते सुद्धा त्याला दिलं नव्हतं. तो धावत गावी गेला. बाबांचा देह शांत पडला होता. त्यांच्या हाताजवळ मोबाईल होता आणि स्क्रीनवर एक ड्राफ्ट मेसेज होता. बाळा माझा शेवटचा फोन लक्षात ठेव, असं त्या ड्राफ्ट मेसेजमध्ये लिहिलेलं होतं. तो रडत रडत वाचू लागला. बाळा तुला मोठं व्हायचंय, पैसा कमवायचा आहे, स्वप्न पूर्ण करायचे आहेत, हे बरोबर आहे, पण लक्षात ठेव, तुझं आयुष्य ज्या दोन व्यक्तींनी घडवलं त्यांना तुझा थोडासा वेळ दे, कारण पैसा परत मिळतो पण आईबाबांचा सहवास कधीच परत मिळणार नाही. मुलांच्या डोळ्यातून अश्रू ओळगत होते आणि तो रडत म्हणाला, बाबा आता तुम्हाला तुमच्यासाठी मी रोज वेळ देईन, पण ह्या ठिकाणी तुम्ही नसणार आहात. मित्रांनो, आयुष्यामध्ये काम, पैसा, स्वप्न हे खूप महत्त्वाचे असतात, पण आईबाबांच्या वेळेपेक्षा मोठं काहीच नसते. हे आपल्यासाठी आयुष्यभर जगतात. आपण त्यांना फक्त थोडंसं प्रेम, थोडासा वेळ दिला तरी त्यांच्यासाठी तेवढंच पुरेसं असतं. कृपया आईबाबांना वेळ द्या, कारण ते उद्या नसतील आणि पश्चाताप मात्र आयुष्यभर राहील. मित्रांनो, आता स्टोरी नंबर 2 मी तुम्हाला सांगणार आहे आणि आपल्या स्टोरीचं नाव आहे आईचा शेवटचा टिफिन. एक लहानसा मुलगा गावाहून शहरात शिकायला आला होता. आई रोज प्रेमाने त्याच्यासाठी टिफिन बनवायची. भाकरी, भाजी, थोडंसं लोणचं, आईचं प्रेम प्रत्येक घासात भरलेलं असायचं. मुलगा हळूहळू मोठा झाला, कॉलेजला जाऊ लागला. मित्रांना फास्ट फूड आवडायचं, पिझ्झा, बर्गर, चायनीज. तोही आईच्या टिफिनपेक्षा मित्रांसोबत हॉटेलमध्ये खायला जास्त पसंत करू लागला. आई विचारायची, बाळा टिफिन संपवलंस ना? तो आईला खोटं बोलायचा आणि म्हणायचा, हो आई, अगदी चविष्ट होता तुझा स्वयंपाक. पण खरे तर आईचं दिलेलं टिफिन तो न उघडताच घरी परत आणायचा. काही दिवसांनी आईला तब्येतीचा त्रास सुरू झाला, पण तरीही ती रोज सकाळी लवकर उठायची आणि आपल्या बाळासाठी टिफिन तयार करायची. तिच्यासाठी स्वतःचं आरोग्य महत्त्वाचं नव्हतं, पण बाळाचं जेवण, बाळाचा डबा स्वतःपेक्षा जास्त महत्त्वाचा होता. एका दिवशी कॉलेजमधले त्याला सर्वजण मित्र म्हणाले त्याला, बघू तुझा आज टिफिन, तुझ्या आईने खूप छान स्वयंपाक बनवला असेल.
त्याच्या मित्राने त्याचा टिफिन उघडला आणि त्या टिफिनमध्ये त्याला जळालेल्या पोळ्या, गरमागरम पोळ्या होत्या, पण त्या थोड्या जळालेल्या होत्या. मित्रांनी हसून त्याला म्हटलं, अरे हे काय तुझं एवढं जेवण साधं, एवढा साधा डबा. त्याला राग आला आणि मित्रांसमोर तो डबा त्याने न खाताच शाळेच्या बाहेर असलेल्या डस्टबिनमध्ये त्याने तो डबा फेकून दिला. तो रागाने घरी आला. आई थकलेली होती, पण चेहऱ्यावर हसू होतं. बाळा, टिफिन आवडलं ना? मुलगा चिडून म्हणाला, आई तुला काही स्वयंपाक करताच येत नाही बघ, तुला काहीच जमत नाही. मित्रांसमोर मला लाज वाटली, तू मला करपलेल्या पोळ्या दिल्यास. आई शांत झाली. आई काहीच बोलली नाही आणि त्या रात्री आई कायमची झोपली, म्हणजे त्याची आई मरण पावली. अंत्यसंस्कारानंतर त्या मुलाला स्वयंपाकघरामध्ये एक छोटंसं डबं सापडलं. त्या डब्यामध्ये एक पत्र लिहिलं होतं, बाळा, माझ्या हातचं जेवण तुला कधी आवडलं नाही, पण मी तुला आयुष्यभर माझ्या हाताचं प्रेम खाऊ घातलं आहे. हेच माझं शेवटचं टिफिन होतं. मुलाच्या डोळ्यातून धबधब्यासारखे अश्रू वाहू लागले. तो डस्टबिनमध्ये टाकलेलं टिफिन आठवत राहिला. मित्रांनो, आईचा स्वयंपाक साधा असतो, पण तिच्या हातातलं प्रेम जगातल्या कुठल्याही पिझ्झा बर्गरमध्ये नसते. कृपया आईला कधी लहान समजू नका, कारण ती नसली तर आयुष्यभर भूक लागेल, पण आईच्या प्रेमाची चव तुम्हाला कधीच मिळणार नाही. तर मित्रांनो, आता स्टोरी नंबर 3 तुम्हाला मी सांगणार आहे आणि आपल्या स्टोरीचं नाव आहे मुलगी बापाची सावली. एका गरीब कुटुंबामध्ये बाप आणि लहान मुलगी राहायची. आई लहानपणीच वारलेली होती, म्हणून बापाने आईची आणि बापाची दोन्ही भूमिका चांगल्या पद्धतीने निभावलेली असते. घरातील कामं, बाहेरची मजुरी, मुलीचे शिक्षण. मुलगी खूप हुशार होती, अभ्यासात नेहमी पहिली यायची. बाप अंगावरचे फाटलेले कपडे तसाच घालायचा, पण तिच्या पुस्तकासाठी, तिच्या कॉलेजच्या फीससाठी तो पैसे साठवून ठेवायचा. लग्नाचे वय झाले तरी बाप म्हणायचा, माझी मुलगी मोठं स्वप्न बघणार, डॉक्टर होणार. शेजारी लोक, गावातील लोक त्याला म्हणायचे, अरे मुलगी आहे ती, तिला शिकून काय उपयोग आहे, काय करणार आहे शिकून, तिचं लग्न करून टाक. पण बाप म्हणायचा, माझी मुलगी माझा अभिमान आहे, ती उंच आकाशामध्ये भरारी घेईल. काही वर्षांनी मुलगी डॉक्टर झाली. पहिल्या दिवशी तिने आपल्या बापाला आपला बापाचा हात धरून हॉस्पिटलमध्ये नेलं आणि लोकांनी विचारलं, सर, एवढ्या मोठ्या डॉक्टरचे बाबा आहात तुम्ही, किती अभिमान वाटत असेल ना तुम्हाला. बापाच्या डोळ्यातून अश्रू आले. तो हसून म्हणाला, हो, माझी मुलगीच माझा आधार आहे आणि तीच माझं जग आहे. एक दिवस अचानक बाप आजारी पडला. मुलगी डॉक्टर असूनही वडिलांना वाचू शकली नाही. बापाने शेवटचे शब्द त्या मुलीला सांगितले, बाळा, मी तुला पंख दिले आहेत, आता आकाश तुझं आहे, माझी चिंता करू नकोस. मुलगी वडिलांच्या कुशीत रडत राहिली. मुलगी ही बापाची सावली असते, ती त्याचा अभिमान, त्याचा आधार असते. मुलांना मुलीपेक्षा जास्त महत्त्व देणारा समाज अजूनही आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की मुलगी हीच घराचा आधारस्तंभ ठरते.
मित्रांनो, या तीन गोष्टी आपल्याला एक शिकवण देतात. पैसा, यश, नोकरी हे महत्त्वाचे असतात, पण आईबाबांचा वेळ, मुलीचं प्रेम, कुटुंबाचं नातं याहून मोठं काहीच नसते. आता मला सांगा, या तिन्हीपैकी कोणती गोष्ट तुमच्या हृदयाला जास्त भिडली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हो, अशा आणखीन इमोशनल स्टोरीज ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.